Welcome friends, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण बोलणार आहोत नवरात्रीच्या साड्यांच्या कलरबद्दल. त्याच्यावर तुम्ही कसं कॉन्ट्रास्ट मॅचिंग करू शकता हे मी आज सजेस्ट करणार आहे तुम्हाला. तर सर्वात पहिला कलर आहे येलो. त्याच्यावर तु येलो कलरच्या साडीवर तुम्ही पर्पल, ग्रीन, त्याचबरोबर पिकॉक ग्रीन ह्या कलरचे ब्लाऊज वेअर करू शकता आणि ते कॉन्ट्रास्ट मॅचिंग खूप सुंदर दिसतं. रेड कलरचा पण तुम्ही वेअर करू शकता. त्याचप्रमाणे ब्लॅक कलरही तुम्ही येलो सा साडीवर ब्लाऊज वेअर करू शकता. त्याचबरोबर ब्लू कलर पण खूप सुंदर दिसतो येलो साडीवर. नेक्स्ट कलर आहे ग्रीन. तर ग्रीन कलरच्या साडीवर तुम्ही डार्क ग्रीन लाईट ग्रीन साडीवर डार्क ग्रीन ग्रीन कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता. डार्क ग्रीन कलरची साडी असेल तर त्याच्यावर कॉन्ट्रास्ट मॅचिंग म्हणून तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता. आणि जर लाईट ग्रीन कलरची साडी असेल तर व्हाईट कलरचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आणि ग्रीन आणि येलोचं कॉम्बिनेशन तर खूप जुनं आहे. त्याचबरोबर ब्राऊन आणि ग्रीन कलर पण खूप सुंदर दिसतो. आणि आत्ता ट्रेंडिंगला चाललेला पॅरेट ग्रीन आणि पर्पल कलरचं कॉम्बिनेशन पण सुंदर दिसतं, तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट कलर आहे ग्रे. जर आपल्याकडे ग्रे कलरची साडी असली तर आपण खूप कन्फ्यूज होतो की त्याच्यावर कोणत्या कलरचा ब्लाऊज वेअर केला पाहिजे. तर मी हे जे चार पाच ब्लाऊज तुम्हाला दाखवलेत या या व्हिडिओमध्ये ते तुम्ही पाहू शकता. तसं मिसमॅच करून तुम्ही वेअर करू शकता साडी. त्याचबरोबर जर ग्रे कलरच्या साडीवर फूल किंवा एखादी नक्षी असेल तर त्या कलरचा ब्लाऊज वेअर केला तर ती साडी खूप सुंदर दिसते किंवा तो ब्लाऊज तो ते कॉम्बिनेशन एकदम उठून दिसतं. आणि ग्रे कलरच्या साडीवर pink, yellow, black, white, red, purple हे हे ब्लाऊज सूट होतात आणि ते कॉम्बिनेशन सुंदर दिसतं. आणि नेक्स्ट कलर आहे ऑरेंज. ऑरेंज कलर ऑरेंज कलरच्या साडीवर तुम्ही पर्पल ब्लाऊज वेअर करू शकता. त्याचबरोबर पिंक आणि ग्रीन ही ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतात आणि हे कॉन्ट्रास्ट म्हणून पण तुम्ही यूज करू शकता आणि त्याच्यावर जर डिझाईन असली तरी पण यूज करू शकता. नेक्स्ट कलर आहे व्हाईट. तर व्हाईटवर तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की व्हाईट कलर कोणत्याही कलरवर मॅच होतो. त्याचबरोबर व्हाईट साडीवर तुम्ही कोणत्याही कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता आणि ते कॉम्बिनेशन डेफिनेटली सुंदर दिसतं. आणि नेक्स्ट कलर आहे रेड. तर रेड कलरच्या साडीवर तुम्ही ग्रीन, ऑरेंज, त्याचबरोबर पॅरेट ग्रीन पॅरेट ग्रीन कलरचा ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. Dark green, bottle green, blue colour ह्या कलरचे पण ब्लाऊज सुंदर दिसतात रेड साडीवर. तुम्ही कॉन्ट्रास्ट पण करू शकता, नाहीतर त्याच्यावर डिझाईन असेल तर त्याप्रमाणे पण तुम्ही ते मॅच करू शकता ब्लाऊज. आणि रेड कलरच्या साडीवर हे येल्लो हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. आणि त्याचबरोबर बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज आजकाल खूप ट्रेंडला चालला आहे, तो खूप सुंदर दिसतो. आणि रेड ब्लॅकचं कॉम्बिनेशन, रेड व्हाईटचं कॉम्बिनेशन हे तर खूप आधीपासून चालू आहे. जसं की माझ्या मम्मी माझ्या मम्मीच्या एजमध्ये त्यांच्याकडे ते ब्लाऊज ब्लॅक अँड व्हाईट हे ब्लाऊज कंपल्सरी असायचे, जसे की आपल्याकडे गोल्डन आणि सिल्वर ब्लाऊज असतात. नेक्स्ट कलर आहे ब्लू. तर ब्लू कलरवर पिंक पिंक कलर खूप छान दिसतो आणि त्याचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर वाटतं. जसं की मी तुम्हाला हे फोटो दाखवते, त्याच्यामध्ये पाहू शकता ब्लू आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर दिसतं. आणि जर बॉर्डर गोल्डन असेल तर व्हाईट कलर आपण यूज नाही करू शकत, त्या गोष्टीकडं थोडं आपल्याला लक्ष द्यावं लागतं. आणि प्लेन साडी असेल तर त्याच्यावर आपण कोणत्याही कलरचा ब्लाऊज वेअर करू शकतो, जसं की ब्लूवर आपण रेड कलरचा ब्लाऊज वेअर केला आहे तसंच. आणि नेक्स्ट कलर आहे पिंक, तो तर सर्वांचा फेवरेट कलर असतो मोस्ट ऑफ लेडीजचा. आणि पिंक कलरच्या साडीवर तुम्ही येल्लो, पर्पल, ग्रीन हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं आणि आजकाल ते खूप ट्रेंडला चालू आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. एक एखादी पिंक कलरची साडी असेल आणि त्याच्यावर ग्रीन कलरची थोडीशी जरी डिझाईन असेल तर त्याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा ब्लाऊज वेअर करू शकता. लाईट पिंकवर डार्क पर्पल आणि लाईट पिंकवर डार्क पिंक पण वेअर करू शकता. नेक्स्ट कलर आणि सर्वात लास्ट कलर आहे पर्पल. तर पर्पलवर तुम्ही मोरपंखी कलरचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो, उठून दिसतो. त्याचबरोबर मेहंदी कलरचा ब्लाऊज पण सुंदर दिसतो, म्हणजे मस्टर्ड येलो, आणि लाईट येलो कलरचा पण ब्लाऊज सुंदर दिसतो. Thank you. भेटूया नेक्स्ट ब्लॉग. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे प्लीज कमेंट करून सांगा. Thank you.